रामकृष्ण हरी मंडळी. तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनल AZ Anil व्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या गावातील हा भगवत सप्ताहाचा शेवटचा दिवस. तर आता या शेवटच्या दिवशी आम्ही पण या पदयात्रेमध्ये आणि भजन मंडळीमध्ये आम्ही सामील झालो आणि या ठिकाणी मग आम्ही पण यांच्यासोबत गावामध्ये पदयात्रा करायला निघालो. मित्रांनो, या ठिकाणी भरपूर गावचे भजन वगैरे आले होते. तर बघा, या प्रकारचे भजन मंडळी आहेत हे सगळे.
वाजवा. हे आपले वाजवा म्हणा, वाजवा म्हणा आपले.
आणि याच्यामध्ये माझी मुलगी आणि मी, आम्ही दोघं पण भजनामध्ये सामील झालो होतो.
हा. थांब ना, थांब ना, थांब ना का, थांब ना. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण.
दिंडी संपल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर ही माझी मुलगी कृष्ण आणि सुदामाची जशी भेट झाली, ज्या भगवत कथेमध्ये सांगितलं, तर त्याची नकल करून दाखवत आहे तिथे.
असा गेला कृष्णापाशी.
पडला कसा? कसा पडला?
थांब ना, थांब. धक्का.
धक्का कसा, धक्का कसा दिला? धक्का कसा दिला?
एक एक.
कसा? असं ढकलून ढकलून दिला. असं धक्का दिला. मग असा देव बाप्पा पडला. हा. असा देव बाप्पा पडून गेला. दूर कुठे होता? कृष्णाने कृष्ण.
मित्रांनो, आता हा झाला महाप्रसादाचा वाटप सुरू आणि अशा प्रकारे आमच्या गावातील हा भगवत सप्ताह इथे संपला मित्रांनो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला, हा व्लॉग, ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि हो मित्रांनो, जर की व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती पाहत असाल तर मला फॉलो करा. परत भेटू.